मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शुभम भाऊच्या दावणीवरती. घोडेगावमधले दावण आहे मित्रांनो, एकदम नंबर 1 क्वालिटीची दावण असते. नमस्कार शुभम भाऊ, काय सांगितलं बरं हिचे?
नमस्कार भाऊ. सांगायला 80,000 आहे. 80,000 आहे दुसऱ्यांदा
80,000 सांगायला आहे का? आणि द्यायला?
द्यायला 70,000 देऊन टाक.
द्यायला 70ला का? 65ला नाही होणार का?
नाही, 70,000 प्युअर मुर्रा आहे.
70 फायनल. प्युअर मुरामध्ये आहे का? पाहू शकता मित्रांनो, प्युअर मुरा आहे. तर किती आहे आता?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? काय कमी जास्त करा ना काहीतरी.
कमी जास्त तुम्हाला फायनल केलं 80,000 सांगितलं, 70ला देऊन.
70ला फायनल आहे का? पाहू शकता. दुधाला किती आहे बरं?
हा, दूध चालेल ते 8-9 लिटर.
दुधाला
दुसऱ्यांदा आहे आपण.
दुसऱ्यांदा आहे का? 8-9 लिटर चालेल का? पाहू शकता मित्रांनो, 8-9 लिटर चालेल. याचे काय सांगितले बरं?
जाफर जातीची म्हैस.
हे जाफर आहे का?
तीन 15-16 लिटर दूध आपण दिलेली आहे हैदराबाद.
प्युअर जाफर आहे का? पाहू शकता मित्रांनो, पूर्ण मापाची मित्रांनो, पाहू शकता.
अभय माग शेतकरी ते माग यांना दिलेली आहे.
शेतकऱ्यांना दिलेले मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही, पैसे द्यायचं काम चालू आहे.
म्हशीचे मालकाची व्हिडिओ घ्या.
कितीला दिली?
1,35,000 दिलेली आहे. दुसऱ्यांदा आहे जाफर म्हैस.
1,35,000ला दिलेले का? सांगायला किती दिले सांगितले होते?
सांगायला झालं 1.5 लाख रुपये सांगितले, आपण 1,35,000 दिली.
1.5 लाख सांगितले होते मित्रांनो, 1,35,000ला दिलेले. दुधाला किती चालेल बरी?
दुधाला ती 14-15 लिटर चालणार.
14-15 लिटर का?
जाफर जातीची म्हैस.
जाफर जातीची मित्रांनो, पाहू शकता.
12 महिने दूध देते जाफर.
किती दिवस बाकी बरं हिला?
ही दिन 8-10 दिवस घेईल, पण म्हैस खाली लय लागेल,
खाली भरपूर लागेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
कच्ची आहे.
अंगा सडामध्ये पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. हिचे काय सांगितलं?
सगळं माल विकलेला आहे आपण.
सगळं विकलेलं आहे का? हिचे काय सांगितलेली आहे आता?
तिच्या सांगायला आपण 80-90,000 सांगितले होते.
90 सांगितले होते.
90ला सांगितले, पण हिला आपण 75,000 दिले. म्हैस एकदम शिंगडी पगडीत एकदम व्यवस्थित आहे.
पगडीमध्ये पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटी. किती वंदा आहे बरं आता ही?
कच्ची.
किती वंदा आहे?
हे दुसऱ्यांदा, ही दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदाची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची आहे. अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हिचे काय सांगितले?
हे दिलेली.
काय सांगितले होते?
तिच्या सांगायला 70,000, 70,000 आहे पहिलं.
70,000 का सांगायला? आणि द्यायला?
द्यायला देऊ 60,000.
पाहू शकता मित्रांनो, 60,000ला देऊ शकतो ते. तर दुधाला किती राहील बरं?
मसाले दुसऱ्याला लहान आहे, 7-8 लिटर चालेल. 6 6 6.
7-8 लिटर चालेल का? मसांमध्ये आहे का?
हा मसाल.
मसांमध्ये मित्रांनो, 6-7 लिटर चालेल बोलते ते. तर 60,000ला का?
हा
60,000ला फायनल बोलते ते.
ते दोन
या दोन यांचे काय सांगितले?
सांगायला 95,000 आहे.
सांगायला 95,
व्यवहाराला 75,000 देऊ आपण.
75ला का? 70ला नाही होणार का फायनल?
75 देऊ आपण.
थोडं 70च्या वरती दिलेली आहे का?
म्हणजे दिली ती दिलेली ती 75.
75ला दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. कुठे गेली बरं ही?
हे आपण सोलापूरला दिली. सोलापूरचे व्यापारी होते त्यांना.
सोलापूरच्या व्यापाऱ्यांना दिलेली आहे मित्रांनो. अंगा साडामध्ये पाहू शकता.
चौथ्यांदा म्हैस आहे.
चौथ्यांदा आहे.
हा, दुधाला ही 12 ते 13 लिटर दूध चालू.
दुधाला किती आहे? 12 ते 13 लिटर चालेल का? पाहू शकता मित्रांनो, 12 ते 13 लिटर चालेल ती. हिचे काय सांगितले?
आणि जोडा दिलेला आहे ही एक आणि ही एक.
हिचे काय सांगितले?
तिच्या सांगायला आपण ही सुद्धा दिलेली.
दिलेली आहे का? सांगायला काय सांगितले होते?
तिच्या सांगायला आपण 90,000 सांगितले होते.
90,000 सांगितले होते.
पण आपण हिला 70ला दिली.
70ला दिलेली आहे. पाहू शकतो मित्रांनो, 90,000 सांगितले होते, 70ला दिलेली आहे. किती आहे आता ही?
ही तिसऱ्यांदा आहे, ती चौथ्यांदा.
ही तिसऱ्यांदा आहे.
आणि ती चौथ्यांदा.
ही जाणलेली आहे का?
ती या का पण तुम्ही ही वेलेली.
गाभण आहे. ही जाफरामध्ये आहे का?
हा, ही जाफरमध्ये, क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये आहे का?
प्युअर जाफर.
प्युअर जाफर नाही. कशामध्ये क्रॉस होती?
नारळी जाफर, नारळी जाफर.
नारळी जाफर. पाहू शकतो मित्रांनो, नारळी जाफरमध्ये आहे. दुधाला किती आहे बरं?
दूध आलं हिला आता 9 लिटर दूध चालू आहे.
दुधाला 9 लिटर चालू आहे मित्रांनो.
ही सोमवारी वेलेली, हिला 9 लिटर.
सोमवारी मी वेळलेली आहे. पाहू शकता. खाली काय तिचे?
पालटी तिच्या.
खाली पारडी मित्रांनो, पाहू शकता. चांगल्या क्वालिटीची आहे. शुभम भाऊ, आपण खरेदी कुठालची असते आपली?
आपली खेड्यापाड्यावरची असते.
खेड्यापाड्यावरची असते का? काय हरियाणचा माल नाही आणत का आपण?
हरियाणाचा म्हणजे शेतकरी येतात असे भाकड घेतात, हरियाणावरूनच माल येत असतो.
हां.
4, 5, 6 भाकड घेतात आपल्याकडे, सांभाळत ते त्यांच्या सांभाळत, मग आपण ताजी झाले की घेऊन येतो.
हा, म्हणजे शेतकरी भाकड जनावर घ्यायच्या 4-5 महिन्याच्या तपासून आणि मग त्या मांडीवर येऊपर्यंत सांभाळायचे.
हा, सांभाळतात घरी.
मग एकदा मांडीवर आले का मग हे त्यांच्याकडून माल उचलाल त्या
आपण त्यांच्याकडून घेतो पण आपण इथं बाजारात विकून टाकतो.
बाजारामध्ये विकत असतो. चालेल. आपण कुठं कोणत्या कोणत्या बाजारात जातो आपण?
आपण लोणीला गाया, आणि घोडेगावला म्हशी
हां. लोणीला गाय आणि घोडेगावला म्हशी.
आणि कोपरगावला जातो, तीन बाजार.
कोपरगावला पण काय राहतं?
नाही, कोपरगाव नाही, काष्टीला, काष्टी.
काष्टीला म्हशी राहत्या का?
काष्टीला म्हशी असतात.
काष्टीला म्हशी असते मित्रांनो, पाहू शकता. एकदम नंबर 1 क्वालिटीची दावण आहे शुभम भाऊची. अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, एकदम नंबर 1 क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा मोबाईल नंबर आहे 9370248480.
9370248480.
80.
चालेल मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
त्यावरती समोर जाणलेली म्हशी.